नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर जालंधर पाटील. शिवार संवाद या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. शिवार संवादच्या रसिक चाहत्यांची पहिल्यांदाच मी माफी मागतो, कारण बरेच दिवस झालं शिवार संवादचा व्हिडिओ लोकसभांच्या निवडणूक व्यस्ततेमुळं तुमच्या भेटीला आला नाही. जगामध्ये चौसष्ट स्वतंत्र देशात यावर्षी निवडणुका झाल्या. भारतामध्येही अठराव्या लोकसभेची निवडणूक प्रक्रिया नुकतीच पार पडली. धक्कादायक निकालाच्या अनेक नोंदी इतिहासाने कडीकुलपात बंद केल्या, सोबत वर्तमानाचे नवे संदर्भही तो ठेवून गेला. इंडिया गठबंधन विरोधी भाजपामध्ये झालेली ही लढत दोघांनाही हरवून गेली आणि एन डी एचं सरकार सत्तेवरती आलं आणि स्वर्गीय पंडित नेहरूंच्या पंक्तीला बसण्याचा मान पंतप्रधान नरेंद्र मोदींना मिळाला. ही निवडणूक प्रश्नावर झाली का? यापूर्वीच्या निवडणुका तरी प्रश्नावर झाल्या का? या प्रश्नाचे उत्तर उभय पक्षी होकारार्थी येईल, पण मी त्या मताशी सहमत नाही. पक्षीय अभिनिवेशाची झूल जोपर्यंत मतदार झटकणार नाहीत तोवर प्रश्नावर निवडणूक या देशात शक्य नाही. भारत देश शेतकऱ्यांच्या खांद्यावरती उभा आहे हे तुम्हाला मान्य असेल तर या निवडणुकीमध्ये शेतकरी नेमका गेला कुठं? शेतकरी विरोधी कायद्याच्या संदर्भात विविध मतमतांतरं असणं स्वाभाविक आहे, पण शेतकऱ्यांची हमीभावाची मागणी गैर आहे का? दिल्ली सीमेवरील आंदोलनात सातशे ते साडेसातशे शेतकरी शहीद झाले. शेती परवडत नाही म्हणून या देशात आजवर चार लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्याचं उत्तरदायित्व या देशातला कोणता पक्ष घेईल हो? महाराष्ट्रामध्ये हातकणंगले मतदारसंघात माननीय राजू शेट्टी पराभूत झाले. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात शेतकऱ्यांची मजबूत भिंत पाठीशी ठेवून ते अपक्ष लढत होते. अपक्ष लढणं हा गुन्हा नाही, तरीही त्यांना गुन्हेगार ठरवून पराभूत केलं. अथकपणे गेली पंचवीस वर्ष ते शेतकरी प्रश्नावरती लढतायत, लाट्या काट्या खातायत, रक्त सांडतायत. लक्षवेधी आंदोलनं त्यांनी केली. केवळ ऊस दराचाच नव्हे तर शेतकरी हिताचा पाळणा त्यांनी सातत्यानं हलता ठेवला. चळवळीतील हजारो लढाऊ कार्यकर्त्यांना हतबल करून मतदारांनी नेमके काय मिळवले? ते पराभूत झाले इथपर्यंत ठीक, कोणतरी एक जण हरणारच होता, पण मतदारांनी केलेली त्यांची उपेक्षा चळवळीनं कशी विसरावी? फिनिक्स म्हणे राखेतून उठतो.
कदाचित ते कवी ते ठीक आहे, मातीतल्या प्रश्नांची मात्र इथं राख झाली. प्रस्थापित राजकारण जिंकले, घराणेशाही जिंकली, पैसा, दारू, ड्रग्जचा महापूर भारतीय लोकशाहीनं उघड्या डोळ्यानं पाहिला. या सर्व प्रपातात चळवळ मात्र हारली. आता प्रसारमाध्यमांच्या विश्लेषणाला महापूर आलेला आहे. बुद्धिवाद्यांच्या लेखण्या घासून पुसून पाजळल्या जात आहेत. त्यांना उत्तर द्यायला मात्र चळवळीच्या कार्यकर्त्यामध्ये बळ नाही. देशातील सगळ्या वाहिन्या एक्झिट पोलचे अंदाज धडाधड कोसळले. भाजपाचा चारसो पारचा नारा त्यांच्याच अंगावरती कोसळला. त्यांच्या अहंभावी निर्विवाद संख्याबळाची जनतेमध्ये भीतीची लाट पसरली. संविधानाला धोका अशा बातम्यांनी रान उठवलं. विरोधकांनी हा मुद्दा उचलला. परिणामतः भाजपाला दोनशे चाळीस खासदारावर समाधान मानावे लागले. पाच ते साडेपाच लाख मतांचा विजयी होण्याचा दावा करणारे नरेंद्र मोदी केवळ दीड लाख मतांनी विजयी झाले. अयोध्येत भाजपाचा पराभव झाला. रामभक्तीचा डांगोरा इथं कामी आला नाही. तीनशे सत्तर कलम उपयोगी ठरलं नाही. स्मृती इराणीसह अनेक दिग्गज पराभूत झाले. एवढेच काय, भाजपाचे एकोणीस मंत्री पराभूत झाले. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा जिंकण्याची भीमवल्गना करणारे अठरा जागावर स्थिरावले. देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राच्या राजकारणाची केलेली तोडफोड, ईडी सारख्या स्वायत्त संस्थांचा स्वार्थासाठी केलेला वापर, एकोणचाळीस वर्ष काँग्रेसच्या सत्तेची फळं चाकणारे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाणांचा भाजप प्रवेश, माननीय अजितदादा, माननीय एकनाथ शिंदे या नेत्यांनी उभय पक्षी आपापल्या पक्षाच्या अभेद्य किल्ल्यांना लावलेले सुरुंग, जनतेमध्ये याचा राग तयार झाला. त्यामुळेच राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली देशात एकोणीस जागा जिंकून राष्ट्रीय काँग्रेसला उभारी मात्र नक्की मिळाली. उत्तर प्रदेशात समाजवादी पक्षानं मारलेली मुसंडी, महाराष्ट्रात महाविकास आघाडीला मिळालेलं घवघवीत यश, बिहारमध्ये नितीश कुमार तर आंध्रमध्ये चंद्राबाबू नायडू किंगमेकर ठरले. आता त्यांच्या तालावर मोदींचे राजकारण नाचेल एवढं मात्र नक्की. केजरीवालांना अटक करून हेतू पुरस्सर त्यांची केलेली कोंडी, पश्चिम बंगालमध्ये ममता दिदींच्या तृणमूलने जिंकलेल्या एकोणतीस जागा हे भाजपला बसलेले फार मोठे धक्के आहेत. मायावतींचा बसपा भोपळाही फोडू शकला नाही. प्रके प्रकाश आंबेडकरांची वंचित आघाडी वंचितच राहिली. शीघ्र कवी रामदास आठवलेंची कविता मात्र उपद्रव मूल्याविना जिंकले. या राजकारणामध्ये सगळ्यात चतुर जर कोण असेल तर रामदास आठवले असं मला वाटतं. भाजपाचा विजयोत्सव हा दुःखाचा उत्सव का ठरला याचे चिंतन ते करतीलच, मात्र त्या दुःखाची अनेक कारणं आहेत. मणिपूरचा हिंसाचा हिंसाचार त्याला कारणीभूत आहे. महिला कुस्तीपटूंच्या अंगावर केलेला लाठीमार त्याच्या गर्भात आहे. त्यांच्या शोषकांचे दरबार दरबारातील स्थानही त्याला कारण आहे.
राजधानीच्या सीमा बंद करून शेतकऱ्यावर, महिलावर झालेला अमानुष अत्याचार अशी एक नव्हे अनेक कारणं या अपयशाची मीमांसा करताना सांगता येतील. या निवडणुकीत एकसष्ट लाख नोटा मतांची झालेली नोंद, एक्झिट पोलच्या अंदाजानुसार शेअर बाजाराला आलेली भरती, मतमोजणीचे आकडे बाहेर पडताच तो कोसळून सामान्य गुंतवणूकदारांचे बुडालेले एकतीस लाख कोटी रुपये, सरकारी शेअर्स कंपन्यांचे शेअर्स पंधरा टक्क्यांनी घसरले, सार्वजनिक कंपन्यांचे समभाग कोसळले, निफ्टी सेन्सेक्स हादरला, खूप उलतापालती झाल्या. एका गोष्टीची खंत मात्र आहे, त्र्याऐंशी टक्के <coughs> देशातला बेरोजगार युवक ज्या क्षमतेनं उठायला हवा होता तसा तो या निवडणुकीमध्ये उठला नाही. शोषकांची तळीच तो उचलत राहिला. बेरोजगार तरुणांचे लोंढेच्या लोंढे रोजीरोटीसाठी आज मुंबई, बेंगलोर सारख्या महानगराकडे धाव घेत आहेत. त्याचं कुणालाच सोयर सुतक नाही. सर्वच सामान्य स्तरातला कष्टकरी पाचशे हजाराच्या चिरीमिरीला विकला गेला. प्रत्येक व्यक्तीचा सामाजिक स्तर पाहून त्याची विक्री झाली. शेतकऱ्यांची पक्षीय भिंत प्रस्थापित घरे घराणेशाहीलाच कवटाळत राहिली. पैसा मॅन मसल पॉवरची सरशी झाली. एकूणच देशातील दारिद्र्य रेषा उंचावत आहे. महाराष्ट्रातील नंदुरबार सारख्या जिल्ह्यात पन्नास टक्केच्या पुढे जनता दारिद्र्य रेषेखाली आहे. वाशिम, धुळे, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर सारख्या जिल्ह्यांचा आर्थिक स्तर महाभयावह आहे. सिंचन क्षेत्र वाढत नाही. सुखासीन राज्यकर्त्यांना कोरडवाहू शेती ओलिताखाली आणावीशी वाटत नाही. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षातील अनेक प्रश्न मोफत अन्न अन्नधान्य सोडवू शकणार नाहीत हे भाजपाला सांगणार कोण? काही असो, या देशातील वंचितांची अर्थव्यवस्था कधीच सुधारणार नाही. राजकारणी आणि उद्योग जगताची अर्थव्यवस्था मात्र गगनचुंबी इमल्यासारखी वाढत आहे. परिणामतः सामाजिक दरी रुंदावत आहे. चार दोन उद्योगपती जगाच्या नकाशावर आले म्हणून हा देश महासत्ता होणार नाही. रुग्णालय, शिक्षण संस्था यांचं खाजगीकरण थांबवा. शेतीमालाला हमीभाव द्या. जातीय ध्रुवीकरणाचा रोग हे घातक शस्त्र आहे. ईडी आणखी मजबूत करा, पण तिला पक्षीय शिकार करू नका. तुमच्या विजयाच्या गुलालाने सर्व देशावर जातीचा रक्त जातीचा रंग हा रक्तरंजित केला. आज तो तुम्हाला आनंद देईलही, पण या देशाचे भविष्य विनाशाच्या गर्तेत ती टाकल्याशिवाय राहणार नाही हे लक्षामध्ये ठेवा. धन्यवाद. शिवार संवाद या यूट्यूब चॅनेलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.